महाराष्ट्र साहित्य परिषद पुणे शाखा लांजाच्या वतीने आमच्या महाविद्यालयाला आपण तुम्ही सर्वांनी ही संधी उपलब्ध करून दिली आयोजनाची. या समारंभाचे अध्यक्ष, संमेलनाध्यक्ष आदरणीय राजेशजी देशपांडे सर, विविध मान्यवर ज्यामध्ये विजयजी कोलेकर सर, आदरणीय तानाजी चोरगे साहेब, मिलिंद जोशी सर, श्रीधर ठाकूर सर, आदरणीय सौ सुनीता राजे पवार मॅडम, जयवंत येलू जयंत येलुलकर सर, आमच्या संस्थेचे अध्यक्ष जयंत भाऊ शेटे, प्राचार्य डॉक्टर अरविंद कुलकर्णी कुलकर्णी सर, भाऊसाहेब वंजारने साहेब, त्याचबरोबर आदरणीय श्री सुभाष लाड, ॲडव्होकेट विलासजी कुरळकर साहेब, आदरणीय श्री प्रकाशजी देशपांडे आणि व्यासपीठासमोर उपस्थित सर्व सन्माननीय व्यक्ती आदरणीय विजयजी कवरे साहेब, आदरणीय विजय बेर्डे सर, निरंजन देशमुख, प्रमोद बुनकर साहेब, त्याचबरोबर माझे सर्व सहकारी प्राध्यापक, विद्यार्थी मित्र हो, त्याचबरोबर अनिल दांडेकरजी उपस्थित आहेत, अमोल येडेजी उपस्थित आहेत. आपणा सर्वांचं सर्वप्रथम मी स्वागत करतो. आपण व्यासपीठावर उपस्थित आणि समोर उपस्थित असलेल्या मान्यवरांना या महाविद्यालयाची उत्तरोत्तर प्रगती माहीत आहेच. एकोणीसशे शहाण्णव साली हे महाविद्यालय सुरू झालं आणि सत्तावीस अठ्ठावीस वर्ष महाविद्यालयाच्या दृष्टीने खूप मोठं आयुष्य नाही आहे, परंतु ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांची तळमळ घेऊन संस्थेनं जे प्रयत्न केलेले आहेत, ही सगळी सुविधा उभा उभा केलेली आहे, त्याला एक न्याय मिळावा याच्यासाठी नेहमीच महाविद्यालय प्रयत्नशील आहे. याचे अनेक मान्यवर इथं आहेत, ते साक्षीदार आहेत. म्हणूनच अनेक फ्रंटवर आज जिल्ह्याची जबाबदारी राष्ट्रीय सेवा योजनेच्या माध्यमातून मराठे सर सांभाळतात, स्पर्धा परीक्षेच्या माध्यमातून जिल्ह्याची जबाबदारी आहे विद्यार्थ्यांना त्याच्यामध्ये त्या क्षेत्रामध्ये घडवण्याची. त्याचबरोबर आजीवन आणि अध्ययन विभाग असा एक आहे, जो ती सुद्धा जिल्ह्याची जबाबदारी या महाविद्यालयांच्या प्राध्यापकांच्याकडे आम्ही सांभाळतो आहोत. त्याचबरोबर वेगवेगळ्या अनुषंगानं विद्यापीठाच्या स्तरावर, शासनाच्या स्तरावर जी कदर केली गेली, त्यामध्ये पहिल्याच मानांकनामध्ये बी ग्रेड जे राष्ट्रीय पातळीवर ज्या महाविद्यालयाने सामोरे गेले नॅक मानांकनाला, त्याच्यामध्ये आम्ही होतो. त्यामुळे दोन हजार चार मध्ये बी ग्रेड, दोन हजार नऊ मध्ये बी प्लस, दोन हजार सोळा मध्ये ए ग्रेड आणि परवाच ऑगस्टमध्ये आम्हाला ए प्लसच्या जवळपास आम्ही पोहोचलेलो आहोत तीन पॉईंट सतरा ग्रेडच्या माध्यमातून. त्या सगळ्यांची कदरमधून चौऱ्याऐंशी लाखची ग्रँट विद्यार्थ्यांना प्रयोग प्रयोग करण्यासाठी, सायन्सकडे विद्यार्थी वळत नाही आहेत, त्यामुळं बेसिक सायन्स जे आहे त्याच्यात विद्यार्थ्यांना ट्रेनिंग देण्यासाठी चौऱ्याऐंशी लाखची ग्रँट आली. आत्ता सुद्धा ती मुलं त्या अनुषंगाने प्रयोग करतायत, ते ऍक्टिव्हिटी सुरू आहे. एकाच वेळी बऱ्याच ऍक्टिव्हिटीज महाविद्यालयामध्ये आपणास माहिती आहे सुरू असतात, कारण त्या स्ट्रक्चरमध्ये खूप काम करावं लागतं. परंतु स्ट्रक्चरच्या बाहेर काम करणारं हे महाविद्यालय आहे हे मी सांगू इच्छितो. याचं कारण असं की कोळेकर साहेब, विलास कोळेकर साहेबांच्या माध्यमातून अनेक साहित्याच्या अनुषंगाने आम्ही प्रयत्न केले. दोन कोटीची आता ग्रँट मिळालेली आहे. मला तरी असं वाटतं की आता या ग्रँट बरोबर आम्हाला विद्यार्थ्यांना अशा प्रकारचं शिक्षण देण्यासाठी जे आपण प्रयत्न करतो आहे त्याच्यासाठी ग्रँट असणं आवश्यक आहे. जसं की बावधनकर सर नेहमी प्रयत्न करतात मराठी विभागाच्या वतीनं. आमचं युट्यूब मराठी चॅनल आहे, अनेक महाराष्ट्रातल्या अनेक अशा यंग कवींनी त्याचा रिस्पॉन्स आम्हाला चांगले फीडबॅक मिळालेले आहेत. अगदी दोन दिवसापूर्वी पंधरा पंधरवडा जो होता मराठी भाषा पंधरवडा, तो साजरा केला. त्याच्यामध्ये प्राध्यापकांना ते सहभागी करून देतात, गीत गायन करायला लावतात. आम्ही त्यांना सांगतो आमचा व्हिडिओ करू नका, परंतु करून ते दाखवतात. <laughs> विद्यार्थी सहभागी त्याच्यामध्ये होतात. हे सगळे प्रयत्न साहेब सुरू असतात. एकच आहे की सेमी अर्बनमध्ये हे सगळा हा एरिया ग्रामीण भागातला असल्यामुळे प्रोफेशनली त्यांना कुठल्याही प्रकारचं असं नाट्य प्रशिक्षण असू दे किंवा वेगवेगळ्या अंगाने प्रयत्न प्रयत्न होतात, परंतु तेवढे प्रोफेशनली त्यांना कोणीही शिकवत शिकवत असलं तरी सुद्धा तेवढी फी देण्याची कपॅसिटी त्यांची नाही. म्हणून आम्ही प्रयत्न करत असतो की कुठेतरी बीज रुजवावं. पण मुलांना आम्ही म्हणत असतो की बीज रुजवायचं म्हणजे काय, पीजी झाला, पीएचडी झाला तरी सुद्धा बीजच रुजवायचे, ते अंकुरणार कधी आहे? कुणाला अनिल दांडेकरांच्यासारखं व्हायचंय, राजेश देशपांडेसारखं दिग्दर्शक व्हायचंय, पण त्या अनुषंगाने हे जे आम्ही प्रयत्न करतो आहोत महाविद्यालयाचा बियॉन्ड स्ट्रक्चर असं मी का म्हणतोय, खूपच विद्यापीठाचे काही अगदी टिपिकल असे प्राध्यापकांना जखडून ठेवण्यासारखे प्रयोग हे ती सिस्टम असते, त्या सिस्टमच्या बाहेर जाऊन तरी सुद्धा आपण प्रचंड प्रयत्न करतो. राजेश्री देशपांडे या ठिकाणी तीन दिवस आले. एक प्राध्यापक म्हणाले, लेकानो तुम्हाला माहिती आहे का रे काय आम्ही प्रयत्न करतो आहोत. तीन दिवस त्यांनी फ्री प्रशिक्षण मुलांना दिले. अगदी ऍक्टिंग कशी करावी, दिग्दर्शन कसं करावं, साऊंड सिस्टम काय असते, तुम्ही जे साहेब त्या दिवशी तीन दिवस मोटिवेट मुलांना केला, अशा प्रकारचं फ्रीली शिक्षण देणे हे खूप जिकिरीचं आणि अवघड होऊन बसलंय. म्हणून प्राध्यापकांच्याच माध्यमातून जसं कोळेकर साहेबांनी अनेक दिग्गजांना महाविद्यालयामध्ये त्यांच्या वतीने आम्ही बोलवलेलो आहोत. तुम्हाला सांगू इच्छितो या ठिकाणी या व्यासपीठावर रमाकांत खलप साहेब येऊन गेले, अरुण साधूजी, कुमार केतकर, त्याचबरोबर जगदीश केबुरकर, त्यांच्याच माध्यमातून कौशल इनामदार, कवी बागवे साहेब, अशोक बागवे साहेब, विषम चौगुले, राजेश्री देशपांडे तरी आलेच होते, आणि स्वतः विजय कोळेकर साहेबांनी जे आपलं नानासाहेब वंजारींचा एक पुतळा आहे त्याच्या उद्घाटनासाठी त्यांनी खास आपल्याला खास उद्घाटनासाठी मला वाटतं अण्णा हजारेंना या ठिकाणी बोलावलं होतं, निमंत्रित केलं होतं. खूप चांगला क्षण, हे सगळे अतिशय चांगले क्षण अनुभवलेले आहेत. विद्यार्थी मित्रांनो, याच्या पाठीमागं एकच आहे की या सगळ्या गोष्टी खूप तुम्ही वर्गात शिकत असताना आम्ही जे वेगळे प्रयत्न करतो आहोत बियॉन्ड the classroom, त्या खूप काउंट करतात, एवढंच मी तुम्हाला सांगू इच्छितो. आणि म्हणूनच असं कुठल्याही प्रकारचं मानधन न घेता या व्यासपीठावर एवढ्या दिग्गज व्यक्तींना आपण बोलवतो आहोत, त्याचाच परिपाक हे साहित्य संमेलन आहे. ही पर्वणी असते ॲक्च्युअली, लक्षात घ्या. आम्ही आता प्राध्यापक आहेत म्हणून सांगतो म्हणून तुम्हाला त्याचं कदाचित काही वेळेला जाणीव नसते, पण जे विद्यार्थी अतिशय म्हणजे सचोटीनं तुम्ही जे प्रयत्न करत असता, प्रयत्न करत आहात, मी बघतो आहे. कलाकारामध्ये सुद्धा मोजकी मुलं आहेत पण जी भरपूर प्रचंड प्रयत्न करतात. तुम्ही दिलेल्या प्रशिक्षणामधून अनेक विद्यार्थी आज मुंबईमध्ये गेलेले आहेत, मला समजलं. मग अशा प्रकारचं प्रशिक्षण घेणं हे खरं तर महाविद्यालयाच्या माध्यमातून झालं पाहिजे, ते फ्रिक्वेंटली झालं पाहिजे असं मला वाटतं. आमच्या काही मर्यादा आहेत, त्याच्या मर्यादेबरोबर निश्चितच मर्यादेच्या बाहेर जाऊन आपण निश्चितच काम करूया. आणि हे महाविद्यालय कायमस्वरूपी, कोळेकर साहेबांना माहिती आहे की कायमस्वरूपी सपोर्टिव्ह आहे. आणि पुन्हा एकदा आपल्या आपण सगळ्यांनी मान्यवरांनी एवढी संधी महाविद्यालयाला उपलब्ध करून दिली. उत्तरोत्तर जे कार्यक्रम या अनुषंगाने होत जातील, मराठी साहित्य असेल, संस्कृती आहे आणि त्याचबरोबर आपली मातृभाषा आहे, यासाठी सदैवपणे हे महाविद्यालय मी आश्वासित करतो की प्रयत्नशील राहील आणि अशा कार्यक्रमाला आम्ही सहाय्य करू अशी मी ग्वाही आदरणीय प्राचार्यांच्या वतीनं देतो, आमच्या संस्थेच्या वतीनं देतो आणि या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.